तुम्ही कधी एखाद्या मंदिरात भूतबाधा दूर करताना प्रत्यक्ष पाहिलं आहे का? राजस्थानमधील दौसा जिल्ह्यात एक असं मंदिर आहे जे आजही काळी जादू, दुष्ट आत्मा आणि भूतबाधेसाठी प्रसिद्ध आहे. मेहंदीपूर बालाजी मंदिर, जे संकटमोचक हनुमानाला समर्पित आहे. पण इथे येणं म्हणजे केवळ दर्शन नव्हे, ती एक धाडसाची परीक्षा आहे. इथे लोक स्वतःवर उकळतं पाणी ओततात, काहींना बेडीत बांधलं जातं आणि मंदिराच्या परिसरात घडतात विचित्र घटना. पण का आणि कसं? या सगळ्यांचं मागे आहे एक गूढ, एक रहस्य, जे आजही अनेकांना पटत नाही, पण अनुभवणाऱ्यांसाठी ती एक खरी गोष्ट आहे. पहा आजचा खास व्हिडिओ, मेहंदीपूर बालाजी मंदिराचं रहस्य, फक्त मिस्टिरियस वर्ल्ड मराठीवर. भारताच्या हृदयात राजस्थानमधील दौसा जिल्ह्यात वसलेले एक असं मंदिर आहे जे केवळ श्रद्धेचं नव्हे तर रहस्यांचंही केंद्रबिंदू आहे. हे आहे मेहंदीपूर बालाजी मंदिर. भगवान हनुमानाला समर्पित हे मंदिर सामान्य मंदिरांसारखं नाही. इथे दररोज हजारो लोक काळ्या जादू, भूतबाधा आणि दुष्ट आत्म्यांच्या प्रभावापासून मुक्त होण्यासाठी येतात. इथे आपण अशा विचित्र व विधी पाहतो जे कधी कुठेही अनुभवलेले नसतात. कधी उकळतं पाणी स्वतःवर ओतणारे लोक, तर कधी बेडीत बांधलेले भक्त. येथील पुजारी भूतभक्तीचा सराव करतात, ज्यामुळे प्रभावित व्यक्ती नकारात्मक शक्तींपासून मुक्त होते. म्हणूनच हे मंदिर केवळ धार्मिक नाही, तर एक रहस्यमय जागा बनते. लक्षात ठेवा, इथे कोणी दिलेलं काहीही खाऊ नका, मंदिरातून बाहेर जाताना मागे वळून पाहू नका आणि कोणत्याही गोष्टीला स्पर्श करू नका. हे मंदिर पाहणं ही स्वतःमध्ये एक अनोखी आणि थरारक अनुभूती आहे. तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारची शक्ती खरी असते का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच रहस्यमय गोष्टींसाठी सबस्क्राईब करा मिस्टिरियस वर्ल्ड मराठीला.